संजयजी राऊत, व्यासपीठावरचे सर्व सहकारी, समोर बसलेल्या सर्व सहकारी बंधू भगिनी, मित्रांनो, ही लोकसभेची निवडणूक आहे. काल मी एक सिडकोमध्ये बैठक घेत होतो. त्या बैठकीमध्ये राजेंद्रजी, एक महिलांनी असा प्रश्न विचारला की आमच्या गल्लीतली स्वच्छता होत नाही. मित्रांनो, गल्लीतली स्वच्छता, शहरातला पाणी पुरवठा किंवा शाळांची परिस्थिती ह्या प्रश्नावर लोकसभेची निवडणूक नाही होत आहे. तुम्ही सबंध सर्व देशातल्या विरोधी पक्षांच्या नेत्यांची भाषणं ऐकत असाल. हे काही रस्ते, पाणी, लाईट, गटारी या संदर्भातली निवडणूक नाही आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, आपली जी गल्लत होते ती गल्लत जरा सुधारण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. हे निवडणूक आहे एकशे चाळीस कोटी लोकांचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. हे निवडणूक आहे की शंभर वर्षापेक्षा जास्त, अठराशे सत्तावन्न मध्ये जो स्वातंत्र्य संग्राम सुरू झाला तो शंभर वर्षापेक्षा जास्त जो स्वातंत्र्य संग्राम चालला, त्यानंतर जे स्वातंत्र्य मिळालं, त्याच्यातून जी आपल्याला घटना मिळाली, त्याच्यातून म्हणून म्हणून माणूस म्हणून आपल्याला जी मान्यता मिळाली आणि नागरिक म्हणून आपल्याला जी मान्यता मिळाली, ते संविधान राहणार की नाही याची ही निवडणूक आहे. आपण रस्ते, पाणी, लाईट, गटारी इथपर्यंत जर तिला आणून ठेवलं, त्याच्यासाठी नगरसेवक आहे. नगरसेवकांचं काम आहे रस्ते, लाईट, पाणी वगैरे. देशाच्या खासदाराचं काम आहे या देशातले एकशे चाळीस कोटी लोक जे वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक आहेत, वेगवेगळ्या प्रांतामध्ये राहणारे लोक आहेत, वेगवेगळे व्यवसाय करणारे लोक आहेत, वेगवेगळे सांस्कृतिक वारसा असलेले लोक आहेत, ह्या सगळ्या लोकांना एकत्र ठेवण्याचे काय करायला पाहिजे याची निवडणूक आहे. आज मोदी साहेबांनी ज्या पद्धतीने गेली दहा वर्ष कारभार केलेला आहे, तुमचा सगळ्यांचा अनुभव आहे. त्या एकशे चाळीस कोटी लोकांपैकी पाच पंचवीस घराणे जर सोडले, अदानी, अंबानी वगैरे वगैरे, तर इतर राहिलेल्या लोकांसाठी गेल्या दहा वर्षामध्ये धोरणं आखलेली नाहीत, कायदे केलेले नाहीत, बजेट केलेलं नाही. खासदार कशासाठी जातात? खासदार आमच्या देशाचं धोरण ठरवण्यासाठी जातात. खासदार आपल्या देशामध्ये कुठले कायदे असावे त्याच्यासाठी जातात. या देशामध्ये जो टॅक्सच्या रूपाने पैसा जमा होतो तो कशा पद्धतीने खर्च करायचा त्याचं बजेट करण्यासाठी जातात. गेल्या दहा वर्षात काय झालेलं आहे? गेल्या दहा वर्षामध्ये आपण पाहिलं, या देशातल्या शेतकऱ्यांनी मागणी न केलेले कृषी कायदे करण्यात आले.
शेतकऱ्यांची मागणी होती त्यांच्या शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाला पाहिजे. यांनी कायदा केला, जमिनी कशा भांडवलदाराच्या ताब्यात जातील याच्यासाठी कायदा केला. शेतकऱ्यांची जी लूट होते ती थांबवण्यासाठी कायद्याची मागणी केली होती. यांनी सबंध हा बाजार तिथे निर्माण केला आणि शेतकऱ्यांची लूट होईल अशा पद्धतीची व्यवस्था आणि अदानी अंबानीच्या ताब्यामध्ये कृषी उत्पादनाचा व्यापार जाईल यासाठी कायदे केले. ज्या शेतकऱ्याच्या कष्टातनं धान्य पिकवतो, भाजीपाला पिकवतो, तो बाजारात आल्यानंतर त्याच्या कष्टाचं योग्य दाम मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी किमान हमी भावाचा कायद्याची मागणी केली, ती या सरकारने केली नाही. उलट ज्या वेळेला शेतीमालाचे भाव थोडेसे सुधारले तर आपण पाहिले की शेतीमालाचे भाव पाडण्यासाठी यांनी निर्णय घेतले. गेल्या दहा वर्षामध्ये बावीस वेळेला शेतकऱ्याच्या शेतीमालाचे भाव सुधारत असताना, वाढत असताना या सरकारने ते भाव पाडण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेतले, निर्यात बंदीसारखे निर्णय घेतले आणि शेतकऱ्याला मारून टाकलं. या मोदी सरकारच्या काळामध्ये एक लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. दररोज दोन हजार शेतकरी शेती सोडून देतात आहे. शेती परवडत नाही कारण त्याच्या घामाचं दाम त्यांना मिळत नाही. देशाच्या सरकारचं काय काम आहे? या शेतकऱ्याला शेती परवडली पाहिजे, त्याच्या कष्टाचं दाम मिळालं पाहिजे, त्याच्या शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे, नुकसान झालं तर नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. याच्यासाठी धोरण राबवणं आणि कायदे करणं हे देशाच्या सरकारचं काम होतं. आमच्या देशाच्या सरकारने हे नाही केलं. मग अदानी अंबानीचे घरं भरण्याचं काम आपण केलं आणि आपले लोक सांगतात की आता जगामध्ये जे पहिले पाच श्रीमंत आहे त्याच्यामध्ये आले. अरे एखाद्या शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं, दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू अशा पद्धतीची घोषणा केली. माहिती तुम्हाला शेतकऱ्याला दर महिन्याला सरासरी उत्पन्न किती आहे? शेतकऱ्याला दरडोई सरासरी महिन्याला फक्त आठशे सोळा रुपये शेतीमधून उत्पन्न मिळत आहे. आठशे सोळा रुपयामध्ये घर कसं चालवणार? त्याच्या शेतीमालाच्या भावाचा, जसं कामगाराच्या किमान वेतनाचा प्रश्न आहे, जसं कामगारांच्या वेतनवाढीचा प्रश्न आहे, तसा शेतकऱ्याचा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा कुठला असेल त्याच्या शेतीमालाच्या भावाचा आहे. याच्याबद्दलचा कायदा झाला पाहिजे. याच्यासाठी आपण राजाभाऊ वाजेंच्या पाठीशी आहोत. याच्यासाठी मोदी सरकारला खाली खेचायचं आहे. या देशातल्या सत्तर टक्के लोक ज्याच्याशी संबंधित आहेत त्या शेतकऱ्याला स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे. या पद्धतीचे कायदे, या पद्धतीचं धोरण, या पद्धतीचं बजेट असलं पाहिजे. याच्यासाठी हा संघर्ष आहे. रस्ते, पाणी, लाईट, मला काहीतरी.